आपण आता ते फेन्सिंगचं काम पाहिलं असेल. खरं म्हटलं तर अधिकारी जे पिल्लाई म्हणून होते, यांनी जी काय थातूर मातूर उत्तरं दिली, तर सगळ्यात पहिले तर त्यांनी एक महिना अगोदर कमीत कमी बोर्ड लावायला पाहिजे होता, अनाऊन्स व्हायला पाहिजे होतं की असं असं काम आहे आणि ॲज अ खासदार म्हणून मला एक पत्र लिहायला पाहिजे होतं. परंतु कुठल्याही प्रकारचं असं प्रिकॉशन न घेता डायरेक्टली त्यांनी ते बंद केलं. खरं म्हटलं तर आज आपण पाहत असाल, बदलापूर रेल्वे स्थानक हे ठाणे जिल्ह्यातील एक महत्त्वाचं रेल्वे स्थानक आहे. हजारोच्या संख्येने लोक इथून प्रवास करतात आणि जर आज एक होम प्लॅटफॉर्म बंद केला तर त्याचा पूर्ण लोड दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर येतो. आणि जसं आता प्रवाशांनी सांगितलं की सकाळी 8:11ची ट्रेन असतो किंवा सकाळचे जे ट्रेन असतात, तर त्यावेळेस जर आपण पाहिलं तर खूप मोठी गर्दी आणि कधी कधी तर असं असतं की 3000 लोकांना उभं राहायला जागा नसतो. आणि जर ट्रेन 15 मिनिटं, 25 मिनिटं, 30 मिनिटं उशिरा आली तर 3चे 6,000, 6चे 9,000 लोक होतात. आणि अशा परिस्थितीत ही गर्दी एका प्लॅटफॉर्मवर शक्य नाही. आणि म्हणूनच जे दुसरं प्लॅटफॉर्म जिथं त्यांनी बंद केलेलं आहे ते त्वरित उघडावं, खुलं करून द्यावं. परंतु त्यांनी काही अडचणी सांगितल्या की त्यांना जे काही लिफ्टचं काम करायचं असेल, एक्सलेटरचं काम करायचं असेल, आणखी काही सुविधा असतील, या सुविधांसाठी साधारणतः त्यांना 1 ते सव्वा महिना लागेल आणि तोपर्यंत सव्वा ते दीड महिना ती जी काही त्यांनी फेन्सिंग केलेली आहे ती फेन्सिंग असावी असं ह्या मताचं मी देखील आहे. परंतु ती कायमची राहिल्यास खूप मोठी अडचण आणि खूप मोठ्या संकटाला कधी कधी सामोरं जायला लागेल. आणि म्हणून जोपर्यंत हे काम होतंय तोपर्यंत ठीक आहे, नंतर त्यांनी ते जर काढलं नाही तर आपण सगळे मिळून ते काढू. कारण मी अधिकाऱ्यांना देखील समजावून सांगितलं, आपण लोकांच्याच पैशावर, लोकांच्याच कराने पैसे आल्यानंतर त्यांना सुविधा द्यायचं काम आपण करतो, तेही याच लोकांवर पगार घेतात. मलाही याच लोकांनी खासदार बनवलं आणि म्हणून लोकांप्रती आपली जबाबदारी खूप मोठी असतो आणि म्हणून लोकांच्या भावनेचा आदर करून निर्णय व्हावा असं स्पष्ट मत मी इथं अधिकाऱ्यांना, पिलाई म्हणून अधिकारी त्यांना सांगितलं.